कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांचं आदर्शवत कार्य संपूर्ण देशालाच नाही तर अख्ख्या विश्वाला माहिती आहे. येणाऱ्या पुढच्या पिढीनं शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी, असं प्रतिपादन शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख भगवान दराडे यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं जयंती साजरी केली गेली. यावेळी ते बोलत होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांची तिथी अनुसार शिवजयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाराजांच्या आदर्शाने महाराष्ट्रच नाही तर भारत पावनभूमी त्यांचा आदर्श घेण्याला घेण्यासारखा आहे. तरी मागं आपण किती शौर्यगाथा आपण वाचतो पाहिल्यात, त्यांच्या आदर्शाने जर चाललो तर महाराष्ट्राला कुठेही उणीव लागणार नाही. आणि राजे शिवछत्रपती त्यांच्याकडे जात पात काही नव्हतं, आला तो मावळा असा अठरा पगड जातीचे लोक घेऊन राजे शिवछत्रपती यांनी महाराष्ट्रावर आज जे आपल्याला अभिमानाने वागतो, तर आपण शिवछत्रपतीच्या पावलावर पाऊल ठेवून जर चाललो तर आपल्या आया बहिणीची रक्षाही करू आपण आणि देशाचीही रक्षा करू, देशाची प्रगती होईल.
पाथर्डी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला गेला. त्याचप्रमाणे पंचायत समिती येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिवसेना शहराध्यक्ष भाऊसाहेब धस, रामकिसन भिसे, फुलचंद चेमटे, मनसेचे प्रवीण वाघमारे, बाळासाहेब केंदळे, बबन शेळके, राजेंद्र खेडकर, रवी मोहिते यांच्यासह चालक मालक संघटनेचे पदाधिकारी हजर होते. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.